मी भीमराव कोकाटे, शित्तूरतर्फे मलकापूर. मी घर बांधत असल्यामुळे, पाण्याची कमतरता असल्यामुळे बोरिंग मारण्याचा प्लान केलेला होता आणि ही बोरिंग मारण्याचा पाण्याचा पॉईंट पाहण्यासाठी आमचे जंगम साहेब, राहणार उचगाव, हे आले आणि त्यांनी पॉईंट दाखवून ज्या ठिकाणी पॉईंट दाखवले त्या ठिकाणी बोर मारल्यानंतर पाणी एवढे जोरात लागलेले की तुम्ही अंदाज पण करू शकत नाही. खरंच मी त्यांचे आभारी आहे.